श्री स्वामी समर्थांची करुणा, आंधळ्या माणसाचा प्रकाश. सतत उपासनेत रमलेला एक आंधळा माणूस नामदेव पुणे जिल्ह्याच्या एका लहानशा गावात राहत होता. लहानपणी चेचक झाल्यामुळे त्याची दोन्ही डोळ्यांची दृष्टी गेली होती. पण त्याचं मन मात्र अत्यंत तेजस्वी होतं. तो सतत एकाच गोष्टीची प्रार्थना करत असे, स्वामी, मला तुमचं दर्शन घडो. डोळे द्या न द्या, पण एकदा दर्शन द्या. त्याचा एकच सहारा होता, त्याच्या आजीने दिलेली स्वामी समर्थांची लाकडी मूर्ती. त्या मूर्तीला रोज अंघोळ घालायचा, चंदन लावायचं आणि तासनतास त्यांच्या चरणी बसून जप करायचा. एकदा गावात एक मोठा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला. हजारो लोक आले. संत, वाणी, कीर्तनकार सगळे होते. पण नामदेव म्हणाला, मी त्या गर्दीत जाणार नाही. माझा स्वामी माझ्याकडेच येईल. त्या रात्री त्याने दीप लावला, घंटा वाजवली आणि जय जय स्वामी समर्थ चा जप करत बसला. गावात जोरदार वारा सुरू झाला. लोक आपापल्या घरी गेले. सगळीकडे अंधार झाला. पण नामदेवच्या घरात मात्र दीपक शांतपणे तेवत होता. तेवढ्यात एक सशक्त गंध दरवळला, चंदन, बेल, फुलांचा. नामदेवच्या मनात अजब शांतता आली. त्याला वाटलं, कोणीतरी घरात आलंय. त्याने हळूच विचारलं, कोण आहे? एक गंभीर आवाज आला, तू मला पुकारत होतास ना रे बाळा, म्हणून आलो. नामदेव क्षणात ओळखलं, हा स्वर कोणाचाही नाही, हा फक्त स्वामी समर्थांचाच आहे. तो उठून उभा राहिला. म्हणाला, स्वामी, मी आंधळा, मला तुमचं दर्शन कसं घडेल? स्वामींनी हळूच त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. त्या स्पर्शात इतकी करुणा होती की नामदेवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आणि अचानक वर्षानुवर्षे अंधारात राहिलेला नामदेव पहिल्यांदाच प्रकाश बघू लागला. पहिलं दृश्य काय होतं? समोर उभे असलेले स्वामी, त्यांच्या अंगावर भगव्या वस्त्राचा झगमगाट, डोक्यावर चंद्रकोरीचा टिळा आणि डोळ्यांत अपार करुणा. पण क्षणभरात ते नाहीसे झाले. नामदेव खाली कोसळला भावनेनं. दुसऱ्या दिवशी तो गावात गेला. लोक चकित झाले. हा नामदेव बघतोय? त्याने फक्त एवढंच उत्तर दिलं, मी नाही, स्वामी पाहत आहेत. त्या घरात आजही तो दीप तेवत आहे आणि म्हणतात, जर रात्रीच्या अंधारात त्या घराच्या जवळ गेलात तर एखादा मंद स्वर ऐकू येतो. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. अशक्य ते शक्य करणारे श्री स्वामी समर्थ. कथा वजा 2. श्री स्वामी समर्थांची एक अकल्पित कृपा, बैलगाडीतला स्वामी. 1900च्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातल्या एका खेड्यात रघुनाथ नामक एक साधा शेतकरी राहत होता. भक्तिभाव त्याच्या नसानसांत होता. घरात फारसं काही नव्हतं, पण मन मात्र श्री स्वामी समर्थांच्या चरणांशी जोडलेलं होतं. त्याच्या घरात एकच जुनी मूर्ती होती, AkkalkotSwami समर्थांची. दररोज सकाळी उठल्यावर तो मूर्तीसमोर धूप लावायचा, ओंकार उच्चारायचा आणि दिवसभर कष्ट करूनही रात्री पुन्हा त्या मूर्तीपुढे बसायचा. एक वर्षी पावसाने पाठ फिरवली. जमिनी भेगाळल्या. रघुनाथचा शेत निस्तेज झाला. घरात दाणादाण झाली. बैलही सुकले. शेवटी शेती करायलाही काहीच उरलं नाही. गावातले लोक शहराकडे जाण्याची तयारी करत होते. पण रघुनाथ गढून गेला होता स्वामींच्या ध्यानात. तो म्हणायचा, स्वामी आहेत, ते काहीतरी करतील. एका दिवशी तो बैलगाडीत बसून गावातल्या देवळात जायला निघाला. वाटेत एका वळणावर त्याला एक साधू दिसला. चेहरा तेजस्वी, कपडे फाटके, डोक्यावर रेशमी फेटा आणि डोळ्यांत एक अद्भुत झळाळी.
साधू म्हणाला, अरे रघु, बैलगाडीत थोडं बसू दे बाळा, थकलोय. रघुनाथ दचकला. त्याने विचारलं, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? साधू हसला. म्हणाला, तुझं आणि माझं नातं फार जुने आहे. रघुनाथने त्या साधूला बैलगाडीत जागा दिली. दोघं गप्पा मारत पुढे चालले. साधूने विचारलं, पावसाची चिंता वाटते का? रघुनाथ म्हणाला, नाही, माझे स्वामी पाहतील. त्या क्षणी साधू हसला आणि म्हणाला, ज्याच्यावर निस्सीम विश्वास असतो त्याच्यावर कृपा ओसंडून वाहते. तेवढ्यात ढग गडगडायला लागले. आकाश दाटून आलं. रघुनाथने आभाळाकडे पाहिलं. पहिलं थेंब त्याच्या कपाळावर पडला. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, आनंदाचे. साधू बैलगाडीतून उतरला. म्हणाला, तुझं काम झालं. आता मी जातो. रघुनाथ उतरून वाकून नमस्कार करायला गेला, पण तेवढ्यात साधू नाहीसा झाला. फक्त वाळवंटात वाऱ्याची एक मंद झुळूक उरली होती आणि बैलगाडीच्या मागे चिखलात उमटलेले पायांचे चार ठसे, एका बाजूला दोन मानवी आणि दुसऱ्या बाजूला दोन वाघाचे. रघुनाथ थरथरत परत आला. त्याने स्वामींच्या मूर्तीपुढे पुन्हा बसून ध्यान सुरू केलं. डोळे मिटले आणि अचानक त्या मूर्तीने डोळे उघडले. क्षणभर त्याला जाणवलं की बैलगाडीत बसलेले ते साधू आणि हेच स्वामी एकच आहेत. त्या वर्षी इतका पाऊस पडला की गाव हिरवंगार झालं. रघुनाथच्या शेतात सगळी पिकं डुलायला लागली. लोक त्याला विचारायचे, तुझं कसं झालं रे? तो हसून फक्त एवढंच म्हणायचा, स्वामी समर्थ. त्या दिवसापासून त्या बैलगाडीचं चाक मंदिरात ठेवण्यात आलं. आजही त्या गावात एक कोपरा आहे जिथे लोक म्हणतात, इथेच स्वामी बैलगाडीत बसले होते. श्री स्वामी समर्थ. कथा तिसरी. श्री स्वामी समर्थांची अद्भुत लीलाच शेपटलेला मृत घोडा. ही गोष्ट आहे 1860च्या दशकातली. अक्कलकोट परिसरात एक प्रसिद्ध धनवान जमीनदार राहत होता, गोविंदराव पाटील. त्याच्याकडे 10-15 घोडे होते, पाळणपोषणासाठी माणसांची भरपूर फौज होती आणि स्वतःचा रथसुद्धा होता. एके दिवशी त्याचा सर्वात आवडता घोडा, काळा तेजस्वी अरबी जातीचा, अचानक आजारी पडला. औषधं दिली, वैद्य बोलावले, मंत्रपाठही केला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी घोडा मृत झाला. गोविंदराव हादरला. रथ चालवणं म्हणजे त्याचा शौक होता, अभिमान होता. तो संतापला आणि देवावरच रागवला. म्हणाला, हे काय न्याय आहे? भक्ती केली, दानधर्म केला, तरी तुम्ही माझ्या आवडत्या प्राण्याला घेऊन गेला. तेव्हा गावात ऐकिवात होतं, अक्कलकोटला एक विलक्षण महात्मा आले आहेत, जे जिवंत माणसांचा रोग बरा करतात, पावसाला पेरणीला लावतात आणि अंधश्रद्धा मोडून टाकतात. पाटील वैतागूनच त्या महात्म्यांकडे गेला, श्री स्वामी समर्थांकडे. स्वामी त्यावेळी वडाच्या झाडाखाली बसले होते. काही जण त्यांच्या पायाशी बसून जप करत होते. गोविंदराव थेट त्यांच्या पायांपाशी गेला आणि म्हणाला, माझा घोडा मेला. काय उपयोग तुमच्या शक्तीचा? तुम्ही म्हणता की सर्व जग तुमचं आहे, मग हे असं का? स्वामी शांत. त्यांच्या डोळ्यांत ना राग ना हसू, फक्त मौन. ते हळूच म्हणाले, गेला आहे, पण माझं काही राहिलं आहे त्याच्याशी. पाटील चकित. म्हणजे? स्वामी म्हणाले, जाऊन त्याच्या शेपटाकडे पहा. अजून एक स्पंदन बाकी आहे. गोविंदराव धावत घरी आला. आडव्या पडलेल्या घोड्याजवळ गेला. शेपटाकडे पाहिलं आणि काय आश्चर्य! एक पातळ थरथर त्या शेपटीत होती, अगदी क्षीण, पण होती.
तो पुन्हा धावत स्वामींकडे गेला. तेव्हा स्वामी म्हणाले, कडुनिंबाचा एक कडवट रस तयार कर. त्या घोड्याच्या ओठांवर फक्त लाव आणि माझ्या नावाने पाणी पाज. गोविंदरावने तसंच केलं. घोडा 2 तास तसेच शांत होता. तिसऱ्या तासाच्या अखेरीस घोड्याने डोळे उघडले. एकदम खोकला आला आणि मग उठून बसला. गावात एकच गोंधळ. मेला घोडा जिवंत झाला. पाटील दुसऱ्याच दिवशी स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाला. डोळ्यात अश्रू, ओठांवर फक्त एकच शब्द, स्वामी समर्थ. त्या दिवसानंतर तो अहंकाराने नव्हे, नम्रतेने जगायला लागला. आणि त्याच्या रथावर दरवेळी एक लाकडी फलक लावला जाई. हा रथ चालतो कारण स्वामी चालवतात. श्री स्वामी समर्थांची लीला, भक्तासाठी मृतालाही प्राण देणारी. जय जय स्वामी समर्थ. कथा चौथी. श्री स्वामी समर्थांची अमानवी कृपा, विठोबाची परीक्षा. ही गोष्ट आहे एका अत्यंत गरीब पण प्रामाणिक विठोबा नावाच्या माणसाची, जो कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरील एका छोट्याशा खेड्यात राहायचा. विठोबाचं आयुष्य म्हणजे एक अढळ श्रम, सततची उपासना आणि श्री स्वामी समर्थांविषयी अटळ श्रद्धा. घरात एक वृद्ध आई होती, बायको होती आणि दोन छोटी मुलं. विठोबा दिवसभर मोलमजुरी करून जे काही मिळवायचा, त्यातून आईला औषध, मुलांना भाकरी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर एक लहानसा नैवेद्य, हाच त्याचा आनंद होता. तो सतत म्हणायचा, स्वामी पाहतील, आपण फक्त कर्म करत जावं. एक वेळ अशी आली की त्याच्या गावात मोठा दुष्काळ पडला. शेती गेली, रोजगार नाहीसा झाला. घरात अन्नाचा एक दाणासुद्धा नव्हता. आई आजारी पडली, मुलं उपाशी होती आणि विठोबा रडत रडत फक्त स्वामींचं नामस्मरण करत होता. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं, स्वामी समर्थ त्याच्यासमोर उभे होते. ते म्हणाले, बाळा, उद्या सकाळी गावाच्या कडेला जो झाडाचा बुंधा आहे ना, त्याला हात लाव. तिथं तुला तुझं उत्तर सापडेल. विठोबा सकाळी उठून तिथं गेला. झाडाच्या मुळाशी थोडं खोदलं आणि काय आश्चर्य, एका मातीच्या हंड्यात सोन्याचे 11 नाणे त्याला सापडले. तो एकदम थथला. त्याच्या डोळ्यांखालून स्वामींचं तेजस्वी रूप गेलं. त्याने नाणे उचलली, घरी आणली, आईचा उपचार केला, मुलांना अन्न दिलं आणि उरलेले नाणे घेऊन थेट अक्कलकोट गाठलं. स्वामी तिथेच बसले होते, वडाच्या झाडाखाली. विठोबा त्यांच्या पाया पडला, डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होत्या. हातात सोन्याचं हंड होतं. तो म्हणाला, स्वामी, हे तुमचं आहे. मी फक्त एक वाहक आहे. कृपा करा. स्वामींनी नजरेतून त्याचं अंतरंग पाहिलं आणि एक विलक्षण वाक्य उच्चारलं. ज्याचं अंतःकरण सोन्यासारखं शुद्ध असतं, त्याच्या हाती खरं सोनं हे आपोआपच येतं. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. पुढील काही महिन्यांत विठोबा गावात परतला, पण यावेळी तो श्रीमंत नव्हता, तो संतमंत झाला होता. त्याने उरलेले नाणे गावासाठी वापरले, विहीर खणून दिली, एक लहानसं स्वामींचं देऊळ उभारलं आणि स्वतः पुन्हा मोलमजुरी सुरू ठेवली. त्याच्या स्वामी मंदिरात एक दगडी फलक आहे. इथे गरिबाची श्रद्धा सोन्यासारखी फळली. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ योगी नव्हे, ते भक्तांच्या श्रद्धेचा आरसा आहेत.
श्रद्धा असेल तर त्यांचं दर्शन अटळ आहे. जय जय स्वामी समर्थ. कथा पाचवी. श्री स्वामी समर्थांची अलौकिक कृपा, वेश्येचं जीवन बदलले. ही गोष्ट आहे साताऱ्यातल्या एका कोपऱ्यात राहणाऱ्या एका स्त्रीची. तिचं नाव होतं रत्ना. समाजानं तिला वेश्या म्हणून हिणवलं, नावं ठेवली, पण तिच्या मनाच्या गाभाऱ्यात एकच आर्तता होती, माझं जीवन बदलो आणि मला सच्चं समाधान मिळो. लहानपणापासूनच परिस्थितीने तिला ह्या मार्गावर ढकललं होतं, पण तिच्या अंतर्मनात खऱ्या भक्तीचा एक ठिणगीसारखा दिवा सतत तेवत होता. एकदा तिच्या शहरात एक साधू मंडळ आलं आणि लोक म्हणू लागले, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ अलीकडच इथे मुकामाला आलेत. रत्ना मनात विचार करू लागली, माझ्यासारख्या स्त्रीला स्वामींना भेटण्याचा अधिकार आहे का? पण तिचं मन थांबू शकलं नाही. एका रात्री संपूर्ण गाव झोपलेलं असताना ती संकोचून, डोळ्यांत पश्चात्ताप घेऊन त्या झाडाखाली गेली जिथं स्वामी समर्थ ध्यानात बसले होते. रत्ना दूरच उभी राहिली. तिचं शरीर थरथरत होतं. ती पुढे यायला घाबरत होती. तेवढ्यात स्वामींनी डोळे उघडले. त्यांचा तेजस्वी कटाक्ष तिच्यावर पडला. ते म्हणाले, अगं, एवढं दूर का उभी आहेस? इथं ये, तू दूर राहण्यासारखी पापी नाहीस. रत्ना एकदम गुडघ्यावर कोसळली. डोळ्यांतून अश्रूंचे पूर वाहू लागले. ती फक्त म्हणाली, स्वामी, मी पापी आहे, मला शांती हवी आहे. तुमचं दर्शन मिळालं, आता मृत्यूही चालेल. स्वामी क्षणभर शांत राहिले. मग त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. मृत्यू नाही बाळा, तुला नवं जन्म देतो. आत्तापासून तुझं आयुष्य हे सेवा, उपासना आणि परोपकार यासाठीच आहे. त्या रात्रीपासून रत्नाचं जीवन पूर्ण बदललं. तिनं त्या ठिकाणीच एक लहान आश्रम सुरू केला. ज्यांच्यावर समाजाने हसले, झिडकारलं, अशा स्त्रियांना तिनं आसरा दिला. रोज स्वामींची पूजा, अन्नदान आणि सेवा हेच तिचं धर्मकार्य झालं. गावकऱ्यांनी जेव्हा पाहिलं की रत्ना नावाची ती वेश्या आता गावाची माई झाली आहे, तेव्हा सगळे नम्र झाले. आणि रत्नाने फक्त एकच उत्तर दिलं, स्वामी समर्थांनी मला पापातून नवजीवन दिलं. त्या आश्रमाच्या प्रवेशद्वारावर आजही लिहिलं, इथे पाप नाही, फक्त परिवर्तन आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने. स्वामी समर्थ हे न्याय आणि करुणामय आहेत. ते पाप पाहत नाहीत, मनाची आर्तता पाहतात. जय जय स्वामी समर्थ.